सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आज दुसरी अ च्या मुली परिपाठ सादर करीत आहेत. आजचा आजचा दिनांक वार घेऊन येत आहे अनघा. Welcome Anagha.
आजचा दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस. आजचा वार मंगळवार. Thank you.
आजचा सुविचार घेऊन येत आहे माझी मैत्रीण स्मृती. Welcome स्मृती.
आजचा सुविचार आत्म आजचा सुविचार, आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. Thank you.
आजचा दिन विशेष घेऊन येत आहे माझी मैत्रीण आनंदी. Welcome आनंदी.
आंतरराष्ट्रीय विनोद दिन. कल्पना चावला यांचा जन्मदिन एकोणीसशे एकसष्ट. वसंतराव नाईक यांचा जन्मदिन एकोणीसशे तेरा. जगातील पहिला टेलिफोन करण्यात आला अठराशे एक्क्याऐंशी. Thank you.
आजचा टेबल घेऊन येत आहे आजचा टेबल घेऊन येत आहे माझी मैत्रीण स्वरा. Welcome Swara.
One चा वन,
मोठा आवाज येऊ द्या, आवाज.
वन टू चा टू,
मुलीमध्ये
वन फोर चा फोर, वन फाईव्ह चा फाईव्ह, वन सिक्स चा सिक्स, वन सेवन चा सेवन, वन एट चा एट, वन नाईन चा नाईन, वन टेन चा टेन. Thank you.
आजची प्रश्नमंजुषा घेऊन येत आहे माझ्या मैत्रिणी श्रावणी व श्रेया. Welcome Shravani व श्रेया.
आवाज बघा तुमचा, तुमचं लक्ष द्या.
प्रश्न, आज कोणता वार आहे? बरोबर
त्याच वर्गाने बोलायचं, दुसऱ्याने मध्ये बोलायचं,
बरोबर उत्तर मंगळवार. दुसरी साठी प्रश्न, उद्या कोणता वार आहे?
दुसरीनेच बोलायचं. आता तिसरी, आपापल्या वर्गाने बोलायचं, दुसरा पुढच्या.
बरोबर उत्तर
जवळ धर बाळा, जवळ धर,
बरोबर उत्तर बुधवार.
हा जवळ धर.
तिसरी साठी प्रश्न, आता कोणता इंग्रजी महिना चालू आहे?
बरोबर उत्तर जुलै. पाचवी साठी प्रश्न, चौथी साठी प्रश्न, आता कोणता मराठी महिना चालू आहे?
ए मराठी हा, बोला बोला, बरोबर बोला.
बरोबर उत्तर आषाढ. पाचवी साठी प्रश्न, पावसाळा कोणत्या महिन्यात असतो?
सांगा की, चालू.
बरोबर उत्तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. सहावी साठी प्रश्न, प्राणवायू कुणाला म्हणतात?
अरे.
बरोबर उत्तर ऑक्सिजन. सातवी साठी प्रश्न, आपल्या शाळेची स्थापना केव्हा झाली?
पुढे बघून सांगा.
बरोबर उत्तर दोन हजार चार.
समोर.
आठवी साठी प्रश्न, महाराष्ट्रात राज्यात राज्य प्राणी कोणता? बरोबर उत्तर शेकरू. Thank you, thank you.
आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी समोर यावे.